आदर फक्त भारतीय जनता पार्टीच्याच कार्यकर्त्यांनी करायचा का युतीमध्ये? भाऊ, आदर फक्त, सन्मान फक्त युतीमधल्या नेत्यांचा फक्त भारतीय जनता पार्टीनेच करायचा का? त्यांच्यासाठी भाऊ समर्पित तुम्ही सांगितलं आम्हाला, शिरूर लोकसभा मतदारसंघ त्यांना दिला, महेश तू मागं थांबायचं आणि त्यांच्या उमेदवाराचं काम करायचं. भाऊ, शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये सहा मतदारसंघ येतात विधानसभेचे, त्यातले पाच मतदारसंघामध्ये त्यांचे आमदार होते, फक्त भोसरी मतदारसंघामध्ये भाजपचा आमदार होता भाऊ. तिथं फक्त या त्यांच्या विचारधारेच्या पक्षाला पाच मतदारसंघामध्ये माग आहे, फक्त भारतीय जनता पार्टीच्या बरोबर मतदान जास्त आहे. भाऊ, ही विचारधारा आपण सगळ्यांनी दिली. आम्ही विश्वासार्हता जपणारी लोक आहोत भाऊ, तुमच्या मार्गदर्शनावर काम करणारी लोक आहोत भाऊ. पण ही लोक विनाकारण इथं येऊन खोटे नेरेटिव्ह करतायत भाऊ, चुकीच्या अफवा पसरल्या. 25 25, 30 30 वर्ष माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्यांनी त्यांच्यावर बिलकुल बोललं नाही पाहिजे. माझी आणि त्यांची उंची बरोबरीची होऊ शकत नाही भाऊ. आदर फक्त भारतीय जनता पार्टीच्याच कार्यकर्त्यांनी करायचा का युतीमध्ये? भाऊ, आदर फक्त, सन्मान फक्त युतीमधल्या नेत्यांचा फक्त भारतीय जनता पार्टीनेच करायचा का? त्यांच्यासाठी भाऊ समर्पित तुम्ही सांगितलं आम्हाला, शिरूर लोकसभा मतदारसंघ त्यांना दिला, महेश तू मागं थांबायचं आणि त्यांच्या उमेदवाराचं काम करायचं. भाऊ, शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये सहा मतदारसंघ येतात विधानसभेचे, त्यातले पाच मतदारसंघामध्ये त्यांचे आमदार होते, फक्त भोसरी मतदारसंघामध्ये भाजपचा आमदार होता भाऊ. तिथं फक्त या त्यांच्या विचारधारेच्या पक्षाला पाच मतदारसंघामध्ये माग आहे, फक्त भारतीय जनता पार्टीच्या बरोबर मतदान जास्त आहे. भाऊ, ही विचारधारा आपण सगळ्यांनी दिली. आम्ही विश्वासार्हता जपणारी लोक आहोत भाऊ, तुमच्या मार्गदर्शनावर काम करणारी लोक आहोत भाऊ. पण ही लोक विनाकारण इथं येऊन खोटे नेरेटिव्ह करतायत भाऊ, चुकीच्या अफवा पसरल्या. 25 25, 30 30 वर्ष माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्यांनी त्यांच्यावर बिलकुल बोललं नाही पाहिजे. माझी आणि त्यांची उंची बरोबरीची होऊ शकत नाही भाऊ.